सोलापूरकर हो नमस्कार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज विधानसभेच्या प्रचारासाठी सोलापुरात आले आहेत. दहा मिनिटांपूर्वीच त्यांचं विमान सोलापूरच्या विमानतळावर लँड झालं आहे आणि त्यांचा ताफा, त्यांचा कॅनव्हा आसरा चौकातून रंगभवन मार्गे अवघ्या एक ते दोन मिनिटांमध्ये होम मैदानाच्या सभास्थळी पोहोचणार आहे. ही वॉर्निंग गाडी आली आहे आणि अवघ्या काही मिनिटांमध्येच या गाडीच्या पाठीमागं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ताफा आपल्याला पाहायला मिळेल. पंतप्रधानांचं विमान सोलापुरात लँड झाल्यानंतर सोलापुरातील बहुतांश रस्ते बंद करण्यात आले. होटगी रोड ते रंगभवन ते होम मैदानपर्यंत रस्ता निर्मनुष्य करण्यात आला आहे. तसेच सात रस्त्याकडे जाणारे सर्व मार्ग बंद करण्यात आले आहेत. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याची सोलापूरकरांना उत्सुकता आहे. आज विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान मोदी सोलापुरात आज काय बोलतायत, कोणावर आरोप करतायत, त्यांच्या भाषणाचे मुद्दे कोणते, याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा दौरा निश्चित एक वेगळा ठरेल आणि ह्या दौऱ्यातील जो ताफा आहे तो आपल्यासमोर आलेला आहे. पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यातील सोलापुरातील हा ताफा रंगभवनपासून होम मैदानाकडे येताना.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाहनांचा ताफा रंगभवनमधून होम मैदानाकडे पास होत आहे. पहा गाड्याची शिस्त, त्यांचा प्रोटोकॉल, ठिकठिकाणी असलेले पोलीस बंदोबस्त आणि हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ताफा हा रंगभवन चौकात आलेला आहे. तो होम मैदानाच्या दिशेनं वळत आहे. पहा पंतप्रधानांचा हा ताफा. सुमारे शंभर गाड्या या ताफ्यात असतील. अत्यंत सुंदर असा व्हिडिओ येस न्यूज मराठीच्या माध्यमातून आपण पाहतोय. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं बरोबर चार वाजून दहा मिनिटांनी या रंगभवन चौकातून होम मैदानाच्या सभास्थळी आगमन झालं आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.